काँग्रेस नेते शिवाजी मोघे यांनी नांदेडमध्ये काँग्रेस भक्कम असल्याचा दावा केला. अशोक चव्हाण सोडून गेल्यामुळे काँग्रेसचे नुकसान होणार नाही, असंही मोघे यावेळी म्हणाले. नेत्यांच्या बळावर नाही तर काँग्रेसच्या तत्वावर नांदेडमध्ये काँग्रेस भक्कम आहे, असंही यावेळी ते म्हणाले.
चौकशी केली, आम्हाला असं ऑब्झर्वेशन लक्षात आलं की एकही कार्यकर्ता अशोकराव चव्हाण साहेबांसोबत बीजेपीमध्ये गेलेला नाही आणि जाण्याची शक्यतासुद्धा नाही. असे जाणारच नाही असं आम्हाला वाटते. आणि गेले तरी 4-2 लोक गेले तरी काँग्रेसचं नुकसान होणार नाही. काँग्रेस ही मजबूत आहे, आपल्या तत्वावर मजबूत आहे, प्रिन्सिपलवर मजबूत आहे आणि हा नांदेड जिल्हा नेहमी करता काँग्रेसच्या पाठीमागं राहिलेला आहे. नेत्याच्या बळावर नाही तर काँग्रेसच्या प्रिन्सिपलच्या पाठीमागं आहे असं मला म्हणायचं आहे. हे बघा, हे आरक्षणचा विषय घटनात्मक आहे. आता राजकीय निर्णय विधानसभेमध्ये काही घेतील तो भाग वेगळा आहे, या बाजून घेतील तो भाग, परंतु शेवटी आहे आमच्या काळामध्ये पृथ्वीराज बाबा असताना मराठ्याला आरक्षण करावं, आम्ही ऑर्डिनन्स काढला, टिकला नाही ना. फडणवीसने सुद्धा तसंच केलं, कायदा केला, हायकोर्टामध्ये टिकला, सुप्रीम कोर्टात फेकून दिला. शेवटी हे रिझर्वेशन हा कॉन्स्टिट्युशनल विषय आहे, तो शेवटी पार्लिमेंटमध्येच फायनल होईल असं मला वाटतं.
आता हे एक मिनिट, एक मिनिट.
आपण म्हणालात
मग हे आरक्षण जे दिलेलं टिकणार आहे की नाही मग?
अरे कायदे असेल टिकत नाही तर नाही टिकणार.
आपण म्हणालात की भाजप.